Smart Ahmednagar News.
विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क राहुरी विभाग अहिल्यानगर यांची उत्कृष्ट कामगिरी. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क राहुरी विभाग अहिल्यानगर यांनी विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता कालावधीमध्ये गुन्हा अन्वेषणामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अहिल्यानगर जिल्ह्याचे राउशू विभागाचे अधीक्षक श्री प्रमोद सोनाने यांनी निरीक्षक राहुरी विभाग यांच्या संपूर्ण स्टाफचा सत्कार केला. सदर मोहिमेमध्ये निरीक्षक राहुरी विभाग यांनी अवैध देशी विदेशी मद्य विक्री ठिकाणांवर दिनांक 15/10/2024 ते दिनांक 23/11/2024 या विधानसभा निवडणूक 2024 आचारसंहिता कालावधीमध्ये एकूण 58 गुन्हे नोंदवले व 62 आरोपींना अटक केली व अवैध मद्याची वाहतूक करणाऱ्या 5 गाड्या पकडल्या व एकूण 80,69,010 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला व आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 नुसार गुन्हे नोंद करण्यात आले आहे. सदरील कारवाई ही श्री प्रसाद सुर्वे, सह आयुक्त अ.द.अ. महाराष्ट्र राज्य मुंबई, श्री सागर धोमकर, विभागीय उपआयुक्त राउशू पुणे विभाग पुणे, श्री प्रमोद सोनाने, अधीक्षक राउशू अहिल्यानगर, श्री प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक राउशू अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री एस रासकर, निरीक्षक राहुरी विभाग, दुय्यम निरीक्षक श्री एस. एस. पाटील, एम. बी. साळवे, स. द. नि. स. दु. नि. एस. बी. विधाटे तसेच सर्वश्री जवान निलेश बुरा, सचिन गुंजाळ, दिलीप पवार, जिया पठाण तसेच सर्वश्रेष्ठ अंकुश कांबळे यांनी सहभाग घेतला.